पहिला महापौर शिवसेनेचाच होईल, आमदार अर्जुन खोतकर. 6 महिन्यापूर्वी विष्णू पाचफुले महापौर पदासाठी नाव केलं होतं जाहीर. 4 महिन्यावर महानगरपालिका निवडणुका होणार असून त्या पार्श्वभूमीवरती सर्वच पक्ष तयारीला लागलेत. आमदार अर्जुन खोतकर म्हणाले, विकासाच्या जोरावर आणि आम्ही खोटे आश्वासन देत नाही. पहिला महापौर शिवसेनेचाच होईल, अशी प्रतिक्रिया शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. 6 महिन्यापूर्वी शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले महापौर पदासाठी नाव जाहीर करण्यात आले. आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडून शिवसेनेकडून महापौर पदासाठी विष्णू पाचफुले यांचं नाव जाहीर झाल्यानं सर्व राजकीय, सामाजिक नागरिकांकडून आनंद व्यक्त होतोय. प्रथम महापौर होण्याचा मान शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांनाच आहे. शहरातील विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी गेल्या वर्षभरापासून शिवसेना नेते, माजी मंत्री आमदार अर्जुन खोतकर यांनी वेळोवेळी उद्घाटन कार्यक्रमात जालना शहराच्या विकासाला आणखी गती देण्यासाठी शिवसेनेचा भगवा महानगरपालिकेवर पहिला महापौर विष्णू पाचफुलेच यांच्या रूपानं फडकणार म्हणजे फडकणार, महापौर म्हणून विष्णू पाचफुले यांनाच बसवणार असल्याचं पुन्हा एकदा श्री खोतकर यांनी एका कार्यक्रमात भावना व्यक्त केली. दांडगा जनसंपर्क, सर्व स्तरावर नागरिकांचे संपर्क, त्याचबरोबर सर्व क्षेत्रांमध्ये आपला आगळावेगळा ठसा उमटवणारे शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना येणाऱ्या काळात महापालिकेचे महापौर करण्यात येणार असल्यानं सर्व स्तरातील जनतेकडून अभिनंदन व स्वागत करण्यात येत आहे.
4 महिन्याच्या आत निवडणुका घ्या असे आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेले आहेत. त्यामुळं कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. तुम्ही एक महायुतीतल्या घटक पक्षाचे आमदार म्हणून तुमच्या पक्षाची तयारी आता सद्यस्थितीला कुठपर्यंत आली?
हे बघा, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर निश्चितच या सर्व बाबीला गती आलेली आहे. आता निवडणुका अटळ आहेत, काही केल्याने निवडणुका आता पुढे जाणार नाहीत, कारण की माननीय सुप्रीम कोर्टाने तशा प्रकारचे आदेशच दिलेले आहेत. त्यामुळं सर्व पक्षाचे लोक आपापल्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत. बैठकावर बैठका होतील, उमेदवार चाचपणी होईल, मतदारसंघामध्ये युतीच्या बाबतीत बोलणी होईल, बाकी तर सर्व बाबतीत बोलणी होईल, बाकी काय अडचण नाही.
जिल्ह्यातील एक महत्त्वाचे नेते म्हणून शिवसेना पक्षाचं तुमच्याकडे पाहिलं जातं. तुमचं एक वैयक्तिक काय मत आहे, या निवडणुका स्वबळावर झाल्या पाहिजे की युतीमध्ये झाल्या?
नाही, आता हे ठरवणारा मी नाही, हे ठरवणारे पक्षाचे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, श्रीकांतजी आहेत, वरिष्ठ लोक आहेत, ते ठरवतील पक्षामध्ये काय करायचं ते. जो पक्षाचा आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे मी चालेल.
बरं, जालना नगरपालिकेचं रूपांतर महानगरपालिकेत झाल्यानंतर पहिल्यांदाच या निवडणुका पार पडणार आहे आणि प्रत्येक पक्षाकडनं जोरदार तयारी आता करण्यात येत आहे. सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. मोठ्या ताकदीनं कार्यकर्ते सुद्धा कामाला लागले आहेत. कोण महापौर होईल?
पहिला महापौर शिवसेनेचा होईल.
अशी आमची म्हणजे लोकांनाही आता आमचं काम बघितलं 4 महिन्यात काय गतीनं आम्ही पुढे चाललो, लोकाला दिलेले शब्द पूर्ण पाळायला लागलो. फक्त बाता नाही मारत, खोट्या बाता नाही, खोटे आश्वासन देत नाही, प्रत्यक्ष कामाची पूर्तता आम्ही या ठिकाणी करतो. त्यामुळे मला पूर्ण खात्री की यावेळेस शिवसेनेचा महापौर बसेल.
शिवसेनेकडून कोण होईल पहिला महापौर?
किती तर सांगायचं मला.
खरं तर विधानसभा निवडणुकीमध्ये घवघवीत यश तुम्हाला मिळालं, त्यानंतर महापालिकेचं आव्हान तुमच्यासमोर आहे. नागरिकांसमोर कोणते प्रमुख मुद्दे तुम्ही या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेऊन जाणार आहेत आणि काय विजन तुमचं आता पुढचं असणार?
नाही, महापालिकेच्या अंतर्गत लोकांचे प्रश्न काय असतात? वॉटर, गटर, मीटर हे तीनच गोष्टी असतात. वॉटर, गटर, मीटर आणि स्वच्छता, या 4 गोष्टी आहेत. त्या 4 गोष्टी घेऊन जाऊ आणि त्या पद्धतीनं मी शब्द दिला निवडणुकीमध्ये की एक दिवसाआड पाणी या शहराला दिलं जाईल. त्या कामाला मी लागलेलो आहे. एक दिवसाआड पाणी शहराला मिळेल.